मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रातील अमरावतीमधून धक्कादायक बातमी समोर आली आहे. भाजपच्या उमेदवार नवनीत कौर राणा यांचा पराभव झालाय. अमरावतीमध्ये भाजपचा उमेदवार नवनीत राणा यांची काँग्रेस महाविकास आघाडीचे नेते बळवंत वानखेडे यांच्याशी लढत होती. या निवडणुकीच्या रणात बळवंत वानखडे यांनी नवनीत राणा यांचा पराभव केला. मात्र या दोघांमधील स्पर्धा खूपच चुरशीची होती. मतमोजणी सुरू झाल्यापासून कधी नवनीत राणा तर कधी बळवंत वानखेडे आघाडीवर होते, पण जनतेनं शेवटी बळवंत वानखेडे यांचीच निवड केली आहे. अमरावती मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यात मतदान झालंय. गेल्या 2019 निवडणुकीत नवनीत राणा अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. यावेळी त्यांना भाजपनं उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं बळवंत वानखेडे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. नवनीत राणा यांच्या उमेदवारीला बच्चू कडू यांनी मोठा विरोध केला होता. महायुतीतील नेत्यांनी कडू यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कुणालाही न जुमानता बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या विरोधात प्रहारचा उमेदवार मैदानात उतरवला. बच्चू कडूंनी प्रहारकडून दिनेश बुब यांना उमेदवारी दिली. यामुळे यंदा अमरावतीमध्ये तिरंगी लढत झाली. अखेर या लढतीमध्ये काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी विजय मिळवलाय. त्यांनी अटीतटीच्या लढतीमध्ये नवनीत राणा यांचा पराभव केलाय. महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली.
लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण, बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.